पंढरपूर नगर परिषद निवडणुकीत राजकीय तापमान चढले. प्रभाग क्रमांक चार व नऊ मध्ये भगीरथ भालके, दिलीप धोत्रे मैदानात, नगरपालिकेसमोर समर्थकांची गर्दी. नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या अंतिम दिवशी पंढरीतील राजकीय वातावरण चांगलेच तापले. विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवार यांच्या गोटात दिवसभर चुरशीची राजकीय हालचाल पाहायला मिळाली. मागील काही दिवसांत शहरातील सुमारे तीनशेहून अधिक इच्छुक उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करून निवडणुकीला रंगत आणली होती. मात्र आज विविध श्रेष्ठी व प्रभावी नेत्यांच्या सूचनेनंतर मोठ्या संख्येनं उमेदवारांनी आपापले अर्ज परत घेतले. यामुळे शहरातील बहुचर्चित प्रभाग क्रमांक चार आणि नऊ मध्ये भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून जाणार अशी जोरदार चर्चा पसरली होती. दरम्यान ही माहिती समजताच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथदादा भालके यांनी तत्काळ नगरपरिषदेत धाव घेतली. त्यांच्यासोबत मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, सामाजिक कार्यकर्ते तसेच अनेक नगरसेवक, इच्छुक उमेदवार उपस्थित होते. त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करून परिस्थितीची माहिती घेतली. यावेळी नगर परिषद दालनात आणि परिसरात भालके समर्थकांची मोठी गर्दी जमा झाल्यानं काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. मात्र परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यात आली. या घडामोडींवरून एक गोष्ट स्पष्ट झाली, प्रभाग क्रमांक चार आणि नऊ मध्ये भगीरथ भालके स्वतः मैदानात उतरल्यानं निवडणूक अधिक रोचक झाली आहे. तर दिलीप धोत्रे यांची किंगमेकर म्हणून सक्रिय भूमिका लक्ष वेधून घेतीये. पुढील काही दिवसात पंढरपूरच्या नगर राजकारणात आणखी काही नाट्यमय घडामोडी घडण्याची शक्यता व्यक्त केली जाते.